गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? आज थोडा उशीरच झाला उठायला सुद्धा. म्हणजे काय आलं, हा बघा, बघितलं असेल डोळा सुजलाय, काहीतरी झालंय. त्याच्यामुळे ना रात्रभर असा ठणकत होता, झोप येत नव्हते, त्याच्यामुळे उठायला सुद्धा उशीर झाला आज. आणि सकाळी तर असं म्हणजे पापण्या मिटायला आणि उघडायला पण त्रास होत होता. बघूया आता संध्याकाळपर्यंत जर कमी नाही झाला तर डॉक्टरकडे जाऊन येणार. आणि आजचं वातावरण हे असं आहे, काल पाऊसपासूनच पावसाने सुरुवात केलेली आहे, म्हणजे कालपासूनच सुरू झाला आहे, तो अजूनही चालूच आहे. आणि बघ जोडगोळी बसली आहे निवांत. त्याच्यामुळे आता काय आलं, त्यांचे थोडे एमसील लावायचे राहिलेत, ते होल आहेत एक्स्ट्रा त्याच्या, त्याला लावायचे होते ते. आणि या थंड वातावरणानं सर्दी झाली आहे, सुकसुक व्हायला लागलं आता. चला आता आईला जरा फ्रेश करून घेतो आणि जर पाऊस कमी झाला तर बाजारात जाऊन या, कारण थोडं सामान आणायचं आहे, म्हणजे ते क्लिप्स आणि ते होलपास आहेत ते आणायचे आहेत वेल्डिंगचे. थोडंसंच काम राहिलं आहे, जास्त नाही आहे आता काम, त्याच्यामुळे ते तेवढं करून घेईन हाताबरोबर. आणि मग पेंट केलं की मग बाहेर बसवू पण शकतो आपण कधीही, कारण ते बसवल्याशिवाय ती रोपं लावता येत नाही आहे, कारण बसवताना परत ती रोपं हलणार, परत ते हे होणार, मोडणार वगैरे, म्हणून पहिल्यांदा बसवून घेणार, त्याच्यानंतर रोपं लावणार. चला आता बघूया कसं काय मॅनेज होतं आजच्या दिवसात, काय काय करता येतं ते. मला आता आलं या डोळ्याचं टेन्शन, कारण आतल्या आतल्या तसा खोरपतोय. बघू, जर बरं नाही वाटलं थोड्या वेळाने तर डॉक्टरकडे जाऊन येणार, कारण बाकी सगळ्या गोष्टी ठीक आहेत, डोळ्याचं रिस्क घेऊन चालत नाही. चला चहा वगैरे जरा पिऊया, फ्रेश होऊया. फ्रेश वाटत नाही, थंड आहे मस्तपैकी पाऊस, थंडगार लागतं. संध्याकाळी जर असा पाऊस लागला तर भज्या करायच्या, बटाटा भजी किंवा कांदा भजी. चला आता जेवण तयार करून घेऊया, कारण रात्रीचं जेवण सुद्धा आताच तयार करून घेतो, कारण मग लेट होतं संध्याकाळी सगळे कामं आवरेपर्यंत आणि मग सगळाच खोळंबा होतं. आईचं पण राहतं, माझं पण राहतं, कुठे जायला पण मिळत नाही नंतर मला. त्याच्यामुळे आताच रात्रीचं जेवण पण आताच करून घेतो. चला, बटाट्याचे कापं बनवले आहेत आणि चपात्या, डाळ भात भाजी पण आहे, पण आता मला चपाती आणि बटाट्याचे कापच पाहिजेत, मस्त लागतात. बाकीचं आवरलं आहे, म्हणजे आज पाऊस खूप होता, काय केलं नाही बाकीचं. आता याला जसे हे मारलेत, आता मारला याला, हे इकडनं कट करून घ्यायचं आहे. हे होलपास बरोबर झालेत, तिकडचे पण बरोबर झालेत. आता पलीकडच्या बाजूने मारून घ्यायचे आहेत, इकडून मारून घ्यायचे आहेत. बाकीचं काम ह्याचं टोटली झालेलं आहे. फक्त आता तो टॉप आहे तो याच्यावर नंतर फिट करून घ्यायचा आहे. तो बाहेर ठेवल्याशिवाय होणार नाही, त्याच्यामुळे तो बाहेर ठेवून मगच तो ॲडजस्ट करून घ्यावा लागेल. तर आता आजचं काम हेच आहे, होलपास मारून घ्यायचं आहे आणि आतमध्ये हुक आहेत, तर हुक एक अंतराने लावून घेणार आहे, ठराविक अंतराने वरती स्पॉट्स करून. म्हणजे ही बाहेरची बाजू आहे, आतली बाजू आहे, दोन्ही साईडला जेवढे शक्य होईल तेवढे हुक लावून घेणार आणि बघू कसं काय होतं आहे ते. आज कसं आईची आंघोळ वगैरे सगळंच होतं, म्हणजे केस धुवायचे होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाऊस भरपूर होता, लाईट डिमफुल डिमफुल होतो, त्याच्यामुळे मी काय काम केलं नाही आज. तर आता वाजलेत, किती वाजले? 8 वाजलेत, म्हणजे 8 वाजत आलेत. तर आता चालू करूयात, सगळं आवरलं आहे, बाकीचं जेवण काय बनवलेलं आहे, फक्त गरम करून ठेवायचं आहे. चपाती भाजी आहे, डाळ भात आहे, तर बाकीचं काही विषय नाही. होलपास संपलेलं ते पण आणले आणि खिळे नव्हते ते पण घेऊन आलो. आणि काही ठराविक गोष्टी होत्या ज्या घरात नव्हत्या त्या बऱ्यापैकी घेऊन आलो आता. चला आता. आणि दुसरी गोष्ट, डोळा सुजला आहे, कारण काय आलेलं काय माहीत नाही काय लागलं ते, पण म्हटलं काळजी घेतलेली बरी, त्याच्यामुळे म्हटलं चष्मा आणला जो व्हाईटवाला असतो तो काम करताना वापरला बेटर आहे, कारण चुकून काय डोळ्यात गेलं तर रिस्क नको. चला, स्पॉट्स मारून झालेत, आता फक्त याचं बॅक साईडची ही एवढी साईड कापकट करायची आहे, म्हणजे लेवलला. तसंच अजून इथे मारायचे आहेत थोडे, आणि पण एक साईड कट करायचे आणि हुक वरती लावून घ्यायचे आहेत. आता दोन झाले इकडचे, घासून घेईन, जर लवकर आटपलं तर मग हे पण करून घेईन, एक हात मारून पण घेईन पेंटचा. तर आता हे स्ट्रक्चर उलटं ठेवलं आहे, हे बघा वरती मारून झालेत, कट करून पण झालेत तिकडून इकडून. ह्याचा इकडे कट करायचा होता, कट करून झालेला आहे. पूर्ण स्ट्रक्चर तयार झालेलं आहे. याच्यावरती आता हा वाला टॉप येईल, हा वाला तो आता तिथे घेऊनच मग वेल्डिंग करावं लागेल. तर आता आधी पहिल्यांदा उद्या जवळपास हां हे इथून इथपर्यंत म्हणजे खाली म्हणजे 6 बाय 1 आणि ती 6 बाय 1 म्हणजे जवळपास 12 स्क्वेअर फीटची जाळी लागणार आहे ह्याच्यासाठी, म्हणजे तो वेल आतमध्ये येऊ नये म्हणून बाहेरनंच वाढावं आणि त्याला टॅग लावले तर ते हे करावं लागतं, म्हणजे ह्याचे टॅग, प्लास्टिक टॅग जे येतात वायरसाठी वगैरे, ते जर लावले वेलीला तर ते प्रॉपरली वरती चढावी यासाठी, नाहीतर मग ती वेल अशी वाकडी तिकडे वाढते. हे बघा, म्हणजे जिकडून फाटा मिळेल तिकडे ती अशी वाकडी तिकडे वाढणार. त्याच्यापेक्षा शेप द्यायला पण चांगला पडेल आणि दिसायला असं चांगलं दिसेल, म्हणून ते तो एक विषय करणार आहे मी की ह्या बाजूने जाळी आणि ह्या बाजूने आतल्या बाजूने जाळी लावणार आहे, या बाजूने इकडून इकडून सॉरी बाहेरच्या बाजूने, आतल्या बाजूने म्हणतो बाहेरच्या बाजूने, आतल्या बाजूने लावली तर त्याचे ते स्पॉट्स राहतील, ते कदाचित येणाऱ्या जाणाऱ्याच्या अंगाला लागू शकतात. सो बाहेरच्या बाजूने मारणार आहे. आणि हँगिंगसाठी दोन हुक होते माझ्याकडे, सो हे दोन हुक मारून घेतले, इथे एक आणि तिथे एक, जेणेकरून असे जे हे आहेत हँगिंगवाले पॉट येतात असे, तर ते लावता येतील, त्याला अडकवता येतील, त्या दृष्टीने ते बनवलेत. किंवा एखादे आर्टिफिशियल काहीतरी अडकवायचं झालं किंवा तोरण लावायचं झालं किंवा काय करायचं झालं तर ते बरं पडेल. उद्या सकाळी अंगणाला पत्रे घातले किंवा वरती काहीतरी केलं तरीसुद्धा ते दिसायला छान दिसेल म्हणून ते बनवलं आहे. आणि आता पॉलिश पेपरने सगळं घासून घेतलं, कारण काय झालेलं खूप खूप गंज होता. तर माझ्या हाताची अवस्था बघा काय झाली आहे ती. आणि हे बघा इथे काहीतरी लागलं, फाटलं आहे, हे बघा सध्या खूप ठिकाणी लागलं, फाटलं आहे. 2-3 दिवसांनी मग जाऊन एक TTचं इंजेक्शन घ्यावं लागणार आहे. झालेलं आहे ओव्हरऑल सगळं, बेड पण ऑलरेडी झाला आहे. तर उद्या जाळी मारून जर झाली याला तर रात्रीच किंवा सकाळी जर का असेल तशी मग हे करून घेणार, ठोकून घेऊ बाहेर. बाहेर लावल्यानंतर याला एक वॉटर लेवल व्यवस्थित प्रॉपर मेंटेन करून मग ते लावावे लागेल. चला झालेलं आहे ओव्हरऑल. माझ्या लेन्सला आली आहे वाफ, त्याच्यामुळे क्लिअर होत नाही आहे. चला आवरून ठेवूया आता. हे एवढा पसारा आहे तर तो उचलून आतमध्ये घ्यायचा आहे. 9:30 वाजलेत, लेट होणार त्याच्यापेक्षा आवरून घेतो, जेवून घेतो आंघोळ करून. चला बाकीचं काम उद्या. काम करणाऱ्या कामगारांची सुट्टी झाली आता. जेवायला आपलं आपणच घेतलं पाहिजे, कोण वाढणार नाही आहे, त्याच्यामुळे आपणच आता आवरून गेलं पाहिजे. म्हणजे बघा वरची स्किन खालची स्किन प्रॉपर धूळ, धूळच धूळ, काही खरं नाही. माती परवडली, हा किस नको वाटतं, जळजळतो असं आतमध्ये.